नमस्कार, मी रेश्मा म्हणजेच पद्मजा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते Reshma's recipesमध्ये. हा एकच मसाला, जादुई मसाला बनवून ठेवा आणि जगातली कुठलीही रसभाजी असू दे किंवा सुकी भाजी असू दे किंवा अगदी तुम्हाला नॉनव्हेजमध्ये जरी वापरायचा असेल हा मसाला तर हा मसाला तुम्ही वापरू शकता. तर हाच जादुई मसाला वापरून मी आज दोन भाज्या बनवून दाखवलेल्या आहेत. एक रसभाजी आहे आणि एक सुकी भाजी आहे. तर रसभाजी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी मोड आलेली जी मटकी आहे ती मटकी घेतलेली आहे. ही मटकी जी आहे ती सकाळी भिजत ठेवा आणि रात्रीचं पाणी काढून टाका यात आणि म्हणजे ह्याला दुसऱ्या दिवशी सकाळी छान असे मोड येतात. तर इथे एक वाटी अशी मटकी घेतलेली आहे. त्यानंतर एक कांदा आणि एक टोमॅटो मी असं कट करून घेतलेला आहे. कढईमध्ये एक 2 ते 3 टेबलस्पून मी तेल टाकलेलं आहे. त्यानंतर या तेलात मी 1 टीस्पून जिरे टाकले, कांदा टाकलेला आहे. तर असा हा कांदा मी परतलेला आहे, जास्त मी लाल होऊ दिलेला नाही आहे. आता यामध्ये मी हा जो कट केलेला टोमॅटो आहे तो टोमॅटो टाकणार आहे आणि कांदा आणि टोमॅटो मी परत छान असं एकत्र परतून घेणार आहे. आता हा कांदा आणि टोमॅटो अगदी मी 1 मिनिट परतलेला आहे आणि यात मी ही लगेच मटकी टाकलेली आहे. आता मटकी मी भाजून घेतलेली नाही आहे, त्यामुळे मी कांदा आणि टोमॅटो अगदी थोडा वेळ परतून यात मी ही मटकी टाकलेली आहे. म्हणजे कांदा टोमॅटो बरोबर आपल्याला मटकी पण ही छान अशी भाजून घेता येईल. तुम्हाला जर असं करायचं नसेल तर तुम्ही आधी मटकी भाजून घेऊन पण तुम्ही ही भाजी करू शकता. म्हणजे मटकी अगोदर भाजून घ्या छान अशी आणि नंतर कांदा टोमॅटो छान परतल्यानंतर त्यात ही मटकी टाकू शकता. आता मी थोडं 1-2 मिनिटासाठी याच्यावर मी झाकण ठेवणार आहे. आता हे झाकण काढून बघूया 2 मिनिटानंतर आणि परत छान असं ही मटकी जी आहे आपली ती मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये मी हाफ टीस्पून हळद टाकलेली आहे. त्यानंतर हे 1 टीस्पून मी मीठ टाकलेले आहे, चवीनुसार मीठ टाका. मीठ टाकल्यानंतर परत छान असं हे मिक्स करून घेऊया आणि परत याच्यावर झाकण ठेवून देऊया. म्हणजे वाफेवर ही जी आपली मटकी ही थोडा वेळ आपण अशीच शिजवून घेणार आहोत. 2 मिनिटांनंतर परत आपण झाकण काढून मटकी छान मिक्स करून घेऊयात. तर अशी ही आपली मटकी जी आहे ती 50% आता शिजत आलेली आहे.
तर या स्टेजला हा जो मी जादुई मसाला आधीच बनवून ठेवला होता हा मसाला मी 2 टेबलस्पून अगदी भरून टाकणार आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला जर या जादुई मसाल्याची रेसिपी बघायची असेल तर याआधीच मी ही रेसिपी अपलोड केलेली आहे, तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता किंवा एंड स्क्रीनला देखील मी या रेसिपीची म्हणजे या मसाल्याची जी रेसिपी आहे त्याची लिंक मी देत आहे, तर नक्की तिथे जाऊन तुम्ही ही माझी रेसिपी चेक करा. हा मसाला जर तुम्ही बनवून ठेवला तर हा मसाला एक 15 दिवस तरी अगदी छान राहतो. फ्रीजमध्ये ठेवला तर एक महिनाभर हा मसाला छान राहू शकेल. तर हा मसाला तुम्ही नक्की बनवून ठेवा तुमच्या पण घरी, म्हणजे अगदी रोजचा स्वयंपाक जर तुम्हाला अतिशय रुचकर बनवायचा असेल किंवा पटकन जर तुम्हाला स्वयंपाक बनवायचा असेल तर तुम्ही हा मसाला बनवून ठेवू शकता. आणि कुठल्याही भाजीमध्ये, रसभाजीमध्ये किंवा सुक्या भाजीमध्ये किंवा अगदी तुम्ही कुठली एखादी स्टफ भाजी बनवताय म्हणजे भरलेली वांगी किंवा भरलेलं कारलं किंवा भरलेली सिमला मिरची, तर यासाठी पण तुम्ही वापरू शकता. तर हा मसाला टाकल्यानंतर मी यामध्ये 3 टीस्पून माझी जी कांदा लसूण चटणी आहे ती टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या घरी कुठलाही जो Rojchya jevnatil तुम्ही जो मसाला वापरत आहात म्हणजे जे तिखट वापरत आहात ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. आता इथे साईडला मला ही रसभाजी बनवायची आहे, त्यामुळे इथे मी साईडला एका भांड्यात गरम पाणी करत ठेवलेलं आहे. तुम्हाला जेवढा दाटसर रस्सा बनवायचा आहे किंवा किती पातळ बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही हे पाण्याचं प्रमाण ठेवू शकता. इथे मी 1 कप होईल एवढं मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आता हे पाणी छान असं गरम झालेलं आहे. आता हे गरम पाणी मी याच्यामध्ये टाकणार आहे आणि छान हे आपण मिक्स करून घेऊयात. आता ह्या रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे. यात मी कट केलेली कोथिंबीर टाकलेली आहे थोडी. परत छान असे मिक्स करून घेऊया आणि एखाद्या मिनिट आपण ही अशी उकळी काढून घेऊयात. तर मला जसा हवा होता तसा मी हा दाटसर रस्सा बनवून घेतलेला आहे. तर मटकी ही 50% शिजली होती, त्यामुळे पटकन अगदी 5 मिनिटात आपला हा रस्सा तयार होतो. तर अशी ही मटकीची रसभाजी तयार झालेली आहे. आता एका सर्विंग प्लेटमध्ये मी ही काढून घेते. तर तुम्ही पण नक्की असा हा मसाला बनवून ठेवा आणि अशी रसभाजी, कुठलीही रसभाजी तुम्ही बनवू शकता. तर हाच सेम मसाला वापरून मी दुसरी एक अशी सुकी भाजी तुम्हाला बनवून दाखवत आहे. तर सुकी भाजी बनवण्यासाठी इथे मी 4 मीडियम साईजच्या कॅप्सिकम, सिमला मिरची कट करून घेतलेली आहे. त्यानंतर 3 बटाटे कट करून घेतलेले आहेत चौकोनी असे, 2 कांदे कट करून घेतलेले आहेत आणि एक मोठा टोमॅटो मी कट करून घेतलेला आहे. आता कढईत मी एक 2 ते 3 टेबलस्पून मी तेल टाकलेलं आहे. आता या तेलामध्ये तेल थोडं गरम झाले की यामध्ये मी कांदा टाकणार आहे आणि कांदा आपण परतून घेणार आहोत.
कांदा थोडासा परतल्यावर यामध्ये मी टोमॅटो टाकणार आहे आणि टोमॅटो पण 1 ते 2 मिनटं आपण परतून घेणार आहोत. आता कांदा टोमॅटो अगदी 2 मिनटं परतल्यानंतर यामध्ये मी कट केलेली सिमला मिरची आहे, हे सिमला मिरची टाकणार आहे आणि ती छान अशी मिक्स करून घेणार आहे. सिमला मिरची मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये लगेचच मी हा बटाटा पण जो आहे तो बटाटा टाकणार आहे आणि बटाटा पण छान असा आपण मिक्स करून घेऊयात. आता गॅसची फ्लेम एकदम आपल्याला लो करायची आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनटं असेच वाफेवर ही आपली भाजी आपण शिजवून घेणार आहोत. आता एक 3 ते 4 मिनिटांनंतर आपण आपली भाजी चेक करूयात. आता ही जी भाजी आहे ती आपण वाफेवर करतो आहोत आणि यामध्ये आपण पाणी टाकणार नाही आहे, त्यामुळे आपल्याला ही मधून मधून एक 2-3 मिनिटांनंतर आपल्याला अशी सतत सारखी ही चेक करून आपल्याला ही भाजी बनवायची आहे. छान अशी ही भाजी अशी चमच्याने आपण अशी ही एकसारखी करून घेणार आहोत. म्हणजे खाली कुठे ही भाजी जी आहे म्हणजे बटाटा किंवा सिमला मिरची आपल्याला करपायला नको, खाली लागायला नको, म्हणून आपण छान असं हे मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये मी हाफ टीस्पून हळद टाकलेली आहे. त्यानंतर यात हे चवीनुसार मीठ टाकणार आहे मी. आता हळद आणि मीठ हे छान असं मिक्स करून घेऊयात आणि परत झाकण ठेवून आपण ही भाजी शिजू देणार आहोत. पण मध्ये मध्ये आपल्याला ही भाजी चेक करत राहायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटांनंतर आपण ही भाजी चेक करणार आहोत. आता जवळजवळ एक 70% तरी आपली ही भाजी शिजत आलेली आहे. आता यामध्ये मी माझ्या जो घरी आहे साठवणीचा मसाला म्हणजे कांदा लसूण चटणी आहे ती मी 3 टीस्पून टाकलेली आहे आणि ही चटणी पण छान अशी मिक्स करून घेऊयात. आणि आपण आता यामध्ये हा जो जादुई मसाला आहे तो अगदी भरून 1 टेबलस्पून टाकणार आहोत आणि छान असं हे मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये मी हाफ टीस्पून किचन किंग मसाला टाकलेला आहे. हे ऑप्शनल आहे. हा जर मसाला तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अगदी थोडासा यात पाव टीस्पून गरम मसाला टाकला तरी पण चालेल किंवा कुठलाही मसाला नाही टाकला म्हणजे गरम मसाला किंवा किचन किंग मसाला जरी नाही टाकला नसेल तुमच्याकडे तरी पण चालू शकते. फक्त आपल्या ह्या मसाल्यामुळे पण ही भाजी छान अशी टेस्टी लागते. पण थोडीशी अजून जास्त चव याची वाढवण्यासाठी मी यामध्ये हा किचन किंग मसाला टाकलेला आहे. आता परत मी 1-2 मिनटासाठी याला वाफ काढून घेतलेली आहे, कारण आपली ऑलमोस्ट बटाटा पण शिजलेला आहे आणि जे आपली सिमला मिरची आहे ती पण शिजलेली आहे आणि अशी छान अशी ही सुकी भाजी मस्त अशी आपली तयार झालेली आहे. तर ही सुकी भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता आणि मुलांना तुमच्या ही भाजी जी आहे ती टिफिनला पण तुम्ही देऊ शकता पटकन बनवून. त्यामुळं नक्की माझ्या या दोन रेसिपी तर तुम्ही ट्राय कराच आणि या रेसिपीसाठी मी जो जादुई मसाला बनवून ठेवलेला आहे तो मसाला पण तुम्ही नक्की घरी बनवून ठेवा आणि त्यासाठी माझी ती पण रेसिपी म्हणजे या मसाला जो मसाला मी बनवला आहे त्या मसाल्याची जी रेसिपी आहे ती पण तुम्ही नक्की चेक करा. तर चला तर मग परत पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त मजेदार नवीन चमचमीत आणि चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही पण असेच नवीन नवीन पदार्थ बनवा, स्वतः खा, घरच्यांना खाऊ घाला आणि त्यासाठी माझा चॅनल बघत राहा.